अशी टम्म फुगलेली गरमागरम ज्वारीची भाकरी असेल आणि त्याचबरोबर चटपटीत masala mirchi असेल ना, तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याच भाजीची गरज लागणार नाही, एवढी मस्त ही मिरची तयार होते. तर ही मस्त चटपटीत मिरची आणि त्याचबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी कशी करायची ते बघूया. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. तर सगळ्यात अगोदर मस्त गुबगुबीत गरमागरम ज्वारीची भाकरी कशी करायची ते बघूया. आता ज्वारीची भाकरी बनवायला अतिशय सोपं आहे, पण जे नवीन शिकणारे आहेत खास व्हिडिओ हा त्यांच्यासाठी आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ही भाकरी कशी करायची ते मी सांगितलेलं आहे. तर मी इथे तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, व्यवस्थित असं चाळून घेतलं आणि चक्कीमधून दळून आणताना हे थोडंसं आपल्याला जाडसर दळावं लागतं, त्याशिवाय ही ज्वारीची भाकरी व्यवस्थित आपल्याला बनवता येत नाही. आता इथे मी पीठ मळण्यासाठी साध्या पाण्याचाच वापर केलेला आहे, पण तुम्ही घेतलेलं पीठ आहे ते भरपूर दिवसाचं असेल किंवा चक्कीतून व्यवस्थित दळलं गेलं नसेल किंवा भाकरी थापत असताना त्याला तडा जात असतील तर मात्र तुम्ही इथं गरम कडकडीत गरम पाणी करून घ्या आणि त्या कडकडीत गरम पाण्यामध्ये हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घ्या. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळून घ्याल तेवढ्या भाकरी आहेत ना त्या छान अशा गुबगुबीत तयार होतात. तर मी इथे साध्या पाण्यानेच हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मस्त घट्टसर हे पीठ आहे ते मळून घेतलं. जास्त पातळ पण करायचं नाही, म्हणजे जास्त सैल पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही, एवढं पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, छान असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित असं बघा आणि त्या हिशेबानं तुम्ही हे पीठ आहे ते मळून घ्या. आता आवडीप्रमाणे इथं उंडा तयार करून घ्या. नवीन शिकत आहात तर छोट्या उंड्यापासून सुरुवात करा, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला भाकरी थापता येईल. तर मी इथे उंडा तयार करून घेतला. थोडंसं ह्याला सुकं पीठ लावलं म्हणजे हाताला चिटकत नाही. हाताला जर चिटकत असेल तर हाताला पण व्यवस्थित असं सुकं पीठ लावून घ्या. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर उंडा व्यवस्थित तुम्ही बनवला की भाकरी तुम्हाला व्यवस्थित अशी थापता येईल. तर उंड्याच्या खालच्या बाजूने थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पीठ पळपटावरती व्यवस्थित असं फिरलं जाईल आणि व्यवस्थित पीठ फिरलं की भाकरी आपल्याला छान अशी थापता येते. तर हलक्या हाताने ही भाकरी एकसारखी सगळीकडून थापून घ्यायची. तुम्हाला किती जाडीची भाकरी हवी आहे त्या पद्धतीनं तुम्ही इथं भाकरीची जाडी ठेवा. सुरुवातीला बनवत असाल तर छोट्या उंड्यापासून सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला भाकरी व्यवस्थित थापता येईल. आता मी जी भाकरी बनवली आहे तो खूप पातळ बनवलेली आहे. तर ही पहा, जशी चपाती असते ना अगदी त्याच पद्धतीनं ही भाकरी आपण तयार केलेली आहे थापून. आता गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे, पटकन आपण ही भाकरी शेकवून घेऊया. तर तवा आपल्याला जास्त गरम पण करायचा नाही आणि जास्त कोमट पण ठेवायचा नाही. ज्या बाजूनं पीठ आहे, सुकं पीठ लावलेलं आहे, म्हणजे भाकरीची खालची बाजू आहे ना ती वरती ठेवायची आणि वरची बाजू खाली ठेवायची. आणि लगेचच तव्यामध्ये भाकरी टाकल्यानंतर आपल्याला ह्याला थंड पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे जे पाणी आपण यूज केलेलं आहे तेच पाणी आपल्याला इथं ह्या भाकरीला लावून घ्यायचं आहे.
पाणी लावल्यानंतर लगेचच ही भाकरी आहे ती आपल्याला उलटून घ्यायची आहे. म्हणजे वरचं पाणी सुकलं की लगेच आपल्याला ही भाकरी तव्यावरती उलटी करायची, कारण जर तुम्ही लेट केलं तर भाकरी व्यवस्थित भाजून तयार होत नाही आणि ती चांगली दिसत पण नाही. तर हे पहा, व्यवस्थित आपण भाकरी उलटलेली आहे. आता खालच्या बाजूने भाकरी भाजलेली आहे ते कसं ओळखायचं, तर भाकरीला हलकेसे फोड यायला लागले की समजायचं भाकरी आपली खालच्या बाजूनं भाजून तयार झालेली आहे. तर तुम्हाला उलटण्याने पण मी हे काढून दाखवते. तर भाकरी दोन्ही साईडहून चांगली भाजून घ्यायची. खालच्या बाजूने ही भाजून तयार झाली की दुसरी साईड तव्यावरती टाकायची आणि भाकरी चांगली आपल्याला टम्म फुगून घ्यायची. जर भाकरी भाकरी फुगत असताना कुठून हवा जर जात असेल तर ती उलाटण्याने थोडंसं ते जागा आहे ती अशी प्रेस करा, म्हणजे एकसारखी भाकरी आहे ती सगळीकडून फुगली जाईल. तर तुम्ही बघू शकता मस्त भाकरी आपली तयार झालेली आहे. या पद्धतीनंच सगळ्या भाकरी आपण थापून तयार करून घेऊया. तर भाकरी बनवायला अतिशय सोपं आहे. ज्वारीची भाकरी किंवा इतर कोणतीही भाकरी तुम्ही या पद्धतीनं तयार करू शकता. जर पीठ व्यवस्थित नसेल, व्यवस्थित तुम्हाला थापता येत नसेल तर गरम पाण्यामध्ये हे पीठ तुम्ही मळून घ्या. म्हणजे हे पीठ आहे, ह्या पीठापासून तुम्ही लाटण्याने पण ला ही भाकरी आहे ती लाटू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, भाकरी भाजत असताना तवा जास्त गरम असेल तर भाकरी खालून चिटकते आणि ती व्यवस्थित भाकरी चिटकलेली भाकरी व्यवस्थित फुगत नाही, त्याच्यामुळे तव्याचं टेम्परेचर व्यवस्थित ठेवा. आता आपण ज्वारीची भाकरी मी तुम्हाला बनवून दाखवली. नाचणीची भाकरी कशी करायची तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे तुम्ही जाऊन नक्की बघा. मस्त छान अशा लाटण्याने लाटून आपण भाकरी तयार केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं तुम्ही ज्वारीच्याही भाकरी तयार करू शकता. आता ह्याच्याबरोबर मस्त चमचमीत चटपटीत हिरव्या मिरचीचा खरडा कसा करायचा ते पाहूया. मिरचीचा खरडा किंवा ह्याला तुम्ही मसाल्यातली मिरची म्हणलात ना तरी पण चालेल. तर ह्या मिरच्या व्यवस्थित मी मिठाने मिठाच्या पाण्यातून धुवून घेतल्या. आता ह्या थोड्याशा सफेद कलरवरती मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण ह्या जास्त तिखट नसतात. तर देठांसकट मी ही मिरची आहे ती कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं मिरची कट करून घ्या, म्हणजे देठ नको असतील तर देठ काढून ही मिरची तुम्ही कट करून घेऊ शकता. दोन भागामध्ये ह्या मिरच्या मी कट करून घेतल्या. हे पहा अशा, म्हणजे मसाला सगळीकडे एकसारखा लागला जातो. आता ह्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. ज्या तव्यामध्ये आपण भाकरी तयार केल्या त्याच तव्यामध्ये आपण हा मिरचीचा मसाला तयार करतोय, मिरची मसाला तयार करतोय. तर मिरच्या मी तव्यामध्ये टाकून घेतल्या. लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास मी इथं पाणी टाकून घेतलं. आता ह्या पाण्यामध्येच मिरच्या थोड्या वेळासाठी आपण शिजवून घेऊया. मिरची शिजवायला जवळजवळ अर्धा ग्लास मी इथं पाण्याचा वापरलेला आहे, जास्त पण पाणी टाकू नका. तर ह्याच्यावरती थोड्या वेळासाठी आपण इथं झाकण ठेवूया. झाकण ठेवायच्या अगोदर चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठामध्ये मिरची शिजली ना की ती चवीला चांगली लागेल. तर झाकण ठेवलं, थोड्या वेळानंतर म्हणजे एक दोन एक मिनिटानंतर आपण ह्याच्यावरचं झाकण काढूया.
तर मिरची बनवायला अतिशय सोपं आहे. जर भाजी तुमच्याकडे तुमच्या आवडीची नसेल बनवलेली तर या पद्धतीनं एकदा हा मिरचीचा मसाला तयार करून पहा. तर हे पहा, दोन मिनिटांनंतर झाकण काढलं तर एवढं पाणी अजून शिल्लक आहे. आता ह्याच्यामध्ये थोडे मसाले टाकूया. थोडीशी हळद घेतली, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धणा पावडर टाकली. त्याच्यानंतर इथे मी कारळ्याचं कूट घातलेलं आहे. कारळं म्हणजे जे सनफ्लावरच्या बिया असतात त्या हलक्याशा भाजायचा भाजायच्या आणि त्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या. तेच कूट मी इथं टाकलेलं आहे. तुम्ही इथं शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तरी पण चालेल. व्यवस्थित हलवून घेतलं. आता तुम्ही म्हणाल हे मसाले पाण्यात का टाकले, तर तेलामध्ये हे मसाले सुके मसाले पटकन करपतात, त्याच्यामुळे हे पाण्यात मसाले मी इथं टाकून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर एक ते दोन चमचा मी इथं तेल टाकलेलं आहे. एवढं पाणी आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. आता पाणी जर मिरचीमध्ये शिल्लक राहिलं नसेल ना तर वरून तुम्ही थोडंसं टाकलं तरी चालेल. आता एक ते दोन चमचा इथं मी तेल टाकून घेतलं आणि तेल टाकल्यानंतर इथे मी हलकंसं लिंबाचा रस इथं टाकणार आहे, कारण बऱ्याच वेळेला काय होतं एखादी मिरची ह्याच्यातली तिखट असते जर, आणि त्या मिरचीचा तिखटपणा जाण्यासाठी थोडंसं आपल्याला इथं लिंबाचा रस टाकायचा आहे. त्याने काय होतं तिखटपणा कमी होतो आणि ही मिरची चवीला पण चांगली लागते. तर परत एकदा व्यवस्थित हलवून घेतलं आणि ह्याच्यावरती अगदी थोड्या वेळासाठी अर्ध्या मिनिटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. तर मिरचीतलं जे पाणी आहे ते जास्त पण सुकून द्यायचं नाही आणि अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त मसाल्यातली मिरची आपली तयार झालेली आहे. जास्त पण मसाले आपण इथं वापरले नाहीत, कमी मसाल्यांमधली चटपटीत आणि ताटाची शोभा वाढवणारी ही मसाला मिरची काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. तर ही पहा आणि या पद्धतीनं बनवलेली masala mirchi तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा.
गरमागरम ज्वारीची भाकरी.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा.